नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणासाठी अतिशय सकारात्मक रेडमॅप तयार केला आहे, असं मोठं वक्तव्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं आहे. पुण्यात माध्यमांशी बोलताना त्यांनीही सांगितलं आहे, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आजपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. ही सरकारला शेवटची संधी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्याबद्दल उत्तर देताना फडणवीस यांनी सकारात्मक रेडमॅप तयार असल्याचं म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल धनगर समाजाच्या नेत्यांसोबत अत्यंत महत्त्वाची बैठक घेतली. त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर आरक्षणासंदर्भात अतिशय सकारात्मक रोडमॅप बनवण्यात आला आहे, असं सकारात्मक भूमिका घेतली आहे असा मला विश्वास आहे. आम्ही त्या दिशेने आम्ही पुढे जात आहे, असंही त्यांनी बोलताना म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.